Ahilyanagar जिल्ह्यातील पारनेर नगरपंचायतच्या उपनगराध्यक्षपदी सुप्रिया शिंदे यांची बिनविरोध निवड झाली आहे. तर अपेक्षेप्रमाणे झालेल्या या निवडीने राष्ट्रवादी congress शरद पवार गटाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या त्यागाला योग्य न्याय मिळाल्याची भावना व्यक्त होतीये. सुप्रिया शिंदे यांचे पती सुभाष शिंदे हे अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे काटेकोर निष्ठावंत सदस्य राहिले असून त्यांच्या निष्ठेची दखल घेत खासदार निलेश लंके यांनी शिंदे परिवाराला या पदाची संधी देत त्यांचं योगदान अधोरेखित केले. तर प्रांताधिकारी तथा पीठासीन अधिकारी श्रीकुमार चिंचकर यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभेचे आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी 11 ते 1 या वेळेत केवळ महाविकास आघाडीकडूनच सुप्रिया शिंदे यांचा एकमेव अर्ज दाखल झाला. अर्जाला सूचक म्हणून पाणीपुरवठा समिती सभापती योगेश मते तर अनुमोदन म्हणून माजी नगराध्यक्ष नितीन अडसूळ यांच्या स्वाक्षऱ्या होत्या. विरोधी गटाकडून अर्ज न आल्याने सुप्रिया शिंदे यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा करण्यात आली. या निवडीनंतर महाविकास आघाडीचे कार्यकर्ते यांनी गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष केलाय. तर या निवडीनंतर खासदार निलेश लंके यांनी देखील मोबाईलद्वारे सुप्रिया शिंदे यांचं थेट अभिनंदन केलंय. Bureau report, news today 24, Parner, Ahilyanagar.